sindhudurg जिल्ह्यातील Vengurla तालुक्यातील शिरोडा वेळागर समुद्रकिनाऱ्यावर तीन ऑक्टोबर शुक्रवारी संध्याकाळी आठ पर्यटक बुडाल्याची माहिती कळतीये. या दुर्घटनेमध्ये एक जण बचावलेलं असून तिघांचे मृतदेह मिळाले असल्याचं स्थानिक प्रशासनानं सांगितलंय. चार जणांचा शोध सुरू आहे. युद्धपातळीवरती सध्या शोध सुरू असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. कुडाळा आणि बेळगाव येथील काही जण पर्यटनासाठी शिरोडा वेळागर समुद्रकिनारी आले होते आणि पाण्याचा अंदाज न आल्यानं यापैकी आठ पर्यटक बुडाले आहेत. याची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक प्रशासन, पोलीस आणि बचाव पथकांनी बचाव कार्यास सुरुवात केली आहे. इसरा इम्रान कित्तूर वय सतरा या तरुणीला वाचवण्यात यश आलं. फरान कित्तूर वय चौतीस, इबाद कित्तूर वय तेरा, नमीरा अख्तार वय सोळा यांचे मृतदेह बचाव पथकांच्या हाती आले आहेत. मात्र इरफान मोहम्मद इसा कित्तूर वय छत्तीस, इकवान इम्रान कित्तूर वय वर्ष पंधरा आणि फरान मोहम्मद मणियार वय वर्ष वीस, जाकीर निसार मणियार वय वर्ष तेरा हे चौघेही अजूनही बेपत्ता असल्याचं पोलिसांनी म्हटलं.
दोन कुटुंब आहेत. दोन कुटुंबामधील टोटल पर्यटनासाठी ते दोन कुटुंब आलेले होते. एक मनियार कुटुंब आणि एक कित्तूर कुटुंब. आणि सदर कुटुंबातील नऊ इसम साधारणतः पावणे पाचच्या दरम्यान समुद्रामध्ये लाटामध्ये खेळत असताना अचानक एक मोठी लाट आली आणि त्या लाटेमध्ये सात इसम म्हणजे टोटल सात व्यक्ती या पाण्यामध्ये वाहून गेल्या होत्या. त्यामधील दोन जे आहेत ते नऊपैकी दोन जण हे वाचलेले आहेत. एक मुलगी आहे सोळा वर्षाची आणि एक इसम आहेत, ते वाचलेले आहेत. आणखी तिघांचे मृत शरीर मिळालेले आहेत. एक महिला आहे चौतीस वर्षाची, त्याच्यामध्ये एक तेरा वर्षाचा मुलगा आहे आणि एक सोळा वर्षाची मुलगी आहे. असे तिघांचे शरीर मिळालेले आहेत, मृत शरीर. चार इसम बेपत्ता आहेत. जे बेपत्ता आहेत त्यांच्यामध्ये दोन पुरुष आहेत आणि एक पंधरा वर्षाचा मुलगा आणि एक तेरा वर्षाचा मुलगा, अशा पद्धतीने चार जण बेपत्ता आहेत. आम्ही आतापर्यंत शोध मोहीम चालू होती, परंतु समुद्र खवळलेला आहे आणि अंधार पडल्यानंतर आम्ही शोध मोहीम बंद केलेली आहे आणि या संदर्भात उद्या पुन्हा आम्ही शोध मोहीम घेत आहोत.
साधारण कुठची ही कुटुंब होती, कुठच्या ठिकाणची?
हे मनियार कुटुंब जे आहे ते गाडीपूर कुडाळ या ठिकाणचं आहे आणि हे जे कित्तूर कुटुंब आहे ते लोढा बेळगाव या ठिकाणी आहे.
उद्या सकाळी किती वाजता शोध मोहीम सुरू होईल?
सकाळी लवकर चालू करणार आहोत.
साधारण एकूण किती जण पर्यटनासाठी आलेले होते याचा काय आकडा हाती आला आहे का?
टेंटेटिव्ह फिगर आहे दहा दहा बारा जण काहीतरी होते असे माहिती मिळते. दोन कुटुंब एकत्रच आलेले होते, एकत्रच ते साखळी करून खेळत होते पाण्यामध्ये आणि त्यावेळेला अचानक लाट येऊन पायाखालचे वाळू वगैरे सरकले असे ते सांगतात.
नावं समजू शकतील का?
नावं जे.
मृतदेह कायदेशीर प्रक्रिया आणि तपासणीसाठी शिरोडा उपजिल्हा रुग्णालयामध्ये पाठवण्यात आले. तेजस बोरगरे, kokan katta news, Sindhudurg.